नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं MHGK Marathi या तुमच्या आमच्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण जनरल नॉलेजचे 15 महत्त्वपूर्ण प्रश्न जाणून घेणार आहोत. व्हिडिओला सुरू करण्या अगोदर जर तुम्ही अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनवरती क्लिक करून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर जर तुम्ही अजून आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन झाला नसाल तर खाली दिलेल्या लिंकवर क्लिक करून आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हा. कारण मित्रांनो, आपण येत्या काळामध्ये आपल्या यूट्यूब चॅनलवर भव्य ऑनलाईन टेस्टचे आयोजन करणार आहोत आणि सर्व तुम्हाला अपडेट त्या ठिकाणी मिळतील. चला तर मग कोणत्याही प्रकारचा उशीर न लावता व्हिडिओला सुरुवात करूया.
तर मित्रांनो, आजचा पहिला प्रश्न आहे, कोणत्या देशाला छोटा भारत म्हणून ओळखतात? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 2 मॉरिशस. मित्रांनो, मॉरिशस या देशाला छोटा भारत म्हणून ओळखतात, कारण मित्रांनो त्या ठिकाणी 75% एवढी जी लोकसंख्या त्या देशाची आहे ती भारतीय आहे, त्यामुळे या देशाला छोटा भारत म्हणून देखील ओळखतात. दुसरा प्रश्न आहे, कोणत्या देशातील लोक सर्वात जास्त वर्तमानपत्र वाचतात? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 3 जपान. मित्रांनो, जपान या देशातील लोक सर्वात जास्त वर्तमानपत्र वाचतात. तिसरा प्रश्न आहे, हत्ती त्यांच्या सोंडेमध्ये किती पाणी साठवू शकतो? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 3 9 लिटर. मित्रांनो, हत्ती त्याच्या सोंडेमध्ये 9 लिटर पर्यंत पाणी साठवू शकतो. चौथा प्रश्न आहे, नासा ही अंतराळ संशोधन संस्था कोणत्या देशाची आहे? या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला माहित असेल. या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 4 अमेरिका. मित्रांनो, नासा ही अंतराळ संशोधन संस्था ही अमेरिका या देशाची आहे. आणि मित्रांनो, आपल्या भारत देशाची जी आहे ती इस्रो म्हणजेच इंडियन स्पेस रिसर्च ऑर्गनायझेशन ही आपल्या भारताची अंतराळ संशोधन संस्था आहे. पाचवा प्रश्न आहे, नोकिया कंपनी कोणत्या देशाची आहे? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर तुम्ही भारत दिला असेल तर तुम्ही चुकीचा आहात, कारण मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 1 फिनलँड. मित्रांनो, नोकिया ही कंपनी फिनलँड या देशाची आहे. आपण आतापर्यंत वापरत आलेली जी कंपनी जिला आपण भारतीय म्हणून वापरत आलो मित्रांनो, ती कंपनी ही फिनलँड या देशाची आहे. आणि जर तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर चुकीचं वाटत असेल तर तुम्ही गुगलवर देखील सर्च करू शकता. मित्रांनो, नोकिया ही कंपनी जी आहे फिनलँड या देशाची आहे. सहावा प्रश्न आहे, भारताचा राष्ट्रीय जलचर प्राणी कोणता आहे?
या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 2 डॉल्फिन. मित्रांनो, डॉल्फिन नावाचा जो मासा आहे तो भारताचा राष्ट्रीय जलचर प्राणी आहे. सातवा प्रश्न आहे, कोणत्या देशात सर्वात जास्त निळे गुलाब आढळतात? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 1 जपान. मित्रांनो, जपान या देशामध्ये सर्वात जास्त निळे गुलाब आढळतात. आठवा प्रश्न आहे, जगातील सर्वात महाग दगड कोणता आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 3 रेड डायमंड. मित्रांनो, रेड डायमंड नावाचा जो दगड आहे तो जगातील सर्वात महाग दगड म्हणून ओळखला जातो. नववा प्रश्न आहे, प्रसिद्ध जगन्नाथ मंदिर कोणत्या राज्यात आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 3 ओडिसा. मित्रांनो, प्रसिद्ध जगन्नाथचे मंदिर आहे ते आहे ओडिसा या राज्यामध्ये आहे. दहावा प्रश्न आहे, एखादा व्यक्ती किती वेळेस भारताचा राष्ट्रपती बनू शकतो? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 4 कित्येक वेळेस. मित्रांनो, अगणित वेळेस एखादा व्यक्ती भारताचा राष्ट्रपती बनू शकतो, त्याला कोणतीही मर्यादा नाही. 11वा प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्याचे लोकनृत्य कोणते आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 1 लावणी. मित्रांनो, महाराष्ट्र राज्याचे जे लोकनृत्य आहे ते लावणी आहे. आणि मित्रांनो, तुमच्यापैकी किती जणांना लावणी पाहायला आवडते कमेंटमध्ये नक्की सांगा. 12वा प्रश्न आहे, कोणत्या देशात सर्वात अगोदर इंटरनेट वापरण्यात आले होते? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 2 स्वित्झर्लंड. मित्रांनो, स्वित्झर्लंड या देशामध्ये जे आहे सर्वात अगोदर इंटरनेट वापरण्यात आले होते. 13वा प्रश्न आहे, आग्रा येथील सुप्रसिद्ध ताजमहल कुणी बनवला होता? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 3 शहाजहान. या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला माहीत असेल ऑप्शन नंबर 3 शहाजहान. बादशाह शहाजहानने आग्रा येथील ताजमहल बनवला होता आणि तो कोणासाठी बनवलेला होता ते तुम्हाला माहीतच आहे. 14वा प्रश्न आहे, जगातील सर्वात लांब नदी कोणती आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 2 नाईल. मित्रांनो, जगातील सर्वात लांब नदी ही नाईल नदी आहे आणि जगातील सर्वात लहान नदी ही रो नदी आहे. मित्रांनो, तिच्या नावाप्रमाणेच ती जगातील सर्वात लहान नदी आहे आणि जगातील सर्वात मोठी नदी ही नाईल नदी आहे.
तर मित्रांनो, 15वा प्रश्न हा तुमच्यासाठी आहे. मित्रांनो, तुम्हाला पोहायला आवडतं का? या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये द्यायचे आहे. तुमचे ऑप्शन आहेत हो मला पोहायला आवडतं, नाही मला पोहायला आवडत नाही, आवडतं पण पोहता येत नाही, किंवा इतर जर तुमचं काही उत्तर असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुन्हा एकदा अशाच एखाद्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम, धन्यवाद.